मित्रांनो, खरोखर आज कोरेगाव हिंदकेसरी सर्वांच्या नजर लागलेल्या मथुर कोणावर पळणार हे रात्रीपत्र कोणालाच माहीत नव्हतं मथुर कोणावर. आज राहुल बाईनं खरोखर मोठं मन दाखवलं की राजाबर पळण्याला. राहुल दादा, आज एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक चेहरा नवीन मथुर पळताना दिसतं, कसं काय?
एक सामान्य बैलगाडा मालक असतो आणि त्या दावणीला कुठलातरी कोहिनूर हिरा असतो ना, त्या हिऱ्यासोबत पळायला आम्हाला आनंद वाटतो. कारण की प्रत्येक टायमाला बोलत असतो मी, योगायोगाने ज्या सामान्य जनतेमध्ये सामान्य शेतकऱ्याचा कोणता नंदी असेल त्या नंदीमध्ये पळायची मजा वेगळी आहे. आणि आम्ही कोणत्याही प्रकारचं कधी ते वायदी वगैरे या सगळ्या गोष्टींपासून लांब असतो. त्याच्यामुळे मथुर आज पळतो आहे, मथुर एक नंबरमध्ये पळतो आहे आणि त्याच्यासोबत जे पळणारे बैलं असतात ते पण एक नंबरमधले असतात. मग मी याच्या आधी पण बोललो होतो का एखाद्या सामान्य गरीब गोरगरीब शेतकऱ्याचा या गाडा मालकाचा जो बैल नंदी पळेल त्या नंदीमध्ये आपला मथुर पळेल.
राहुल दादा, प्रत्येक मैदानात प्रत्येक नवीन बैल दिसतो आपल्याला पळताना. खूप धन्यवाद. कोणालाच माहीत नसते मथुर आज कोणाबरोबर पळणार आहे आणि अचानक आपल्याला नवीन चेहरा दिसतोय, ह्याच्याबद्दल काय कारण आहे, कसं काय तुम्ही नियोजन जुळवून आणता?
नियोजन मी याच्या आधी पण बोललो होतो, ज्याचा नंदी चांगला पळेल न जास्तीत जास्त गोरगरीब जो वर्ग असतो त्याच्यामध्ये पळायची मजा वेगळी असते. जेव्हा त्यांचं नाव होतं, त्यांच्या ऑलरेडी यांचं नाव आहेच, यांचं नाव जेव्हा एक 5 लाखाचा मैदान मारला, त्याच्यानंतर अजून एक मैदान मारला, तेव्हाच त्यांनी त्यांची खाती अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे का आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून येऊन साताऱ्यामध्ये एक एक नंबर करतो आणि स्वतः जाकी, स्वतः मालक, सगळं घरचेच लोक, सगळी कुटुंब त्यांचं, त्याच्यामुळे आनंद वाटतो. चार भाऊ, त्यातनं आता चारही भाऊ त्यांचे जावई होते, त्यांचे भाऊजी म्हणून आपण भाऊजी बोलतो, ते सुद्धा भेटले. एक आनंद वाटतं का एक परिवार पूर्णपणे एक मुसलमान कास्टचा असूनसुद्धा ते आपल्या नंदीला एवढा जीव लावतात, प्रेम लावतात. जे याच्यामध्ये असं भरपूर त्यांना गाडी आणायची जाऊ द्या.
चालतं, ओके. शब्दात आणि मथुरसाठी सर्व फॅनसाठी एक शुभेच्छा देतो की आज कोरेगाव हिंदकेसरी जसं वडकीत गाडी पळाली होती आणि तशीच गाडी आज बी खरोखर राजाची आणि मथुरची गाडी पळाल्या. राहुल दादा, आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलले, तुमचा मनापासून धन्यवाद.